पंतप्रधान तुम्ही असाल, BJP असेल, RSS असेल, तुम्ही म्हणजे समस्त हिंदू नाही. मी हिंदू अभय देतो आणि तुम्ही जे करता, तुम्ही तलवारीच्या जोरावर दुसऱ्या धर्माला दाबण्याचं काम, तुम्ही दुसऱ्या धर्माला जबरदस्तीने भीती दाखवण्याचं काम करता. त्या विषयाकडे जाऊ नका. तो विषय जर मी सुरुवात केला तर अनेकांना अनेक गोष्टीला उत्तरं देता देता तुमची कारकीर्द राजकीय संपेल.
नमस्कार, मी अमित मुंडिक, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. राहुल गांधींनी जे संसदेमध्ये जे वक्तव्य केलं त्यावर भाजपांनी पुण्यामध्ये वेगवेगळे फ्लेक्स लावलेले आहेत. तर त्याच गोष्टीवरती आपल्याला बोलण्यासाठी अरविंद शिंदेजी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, भारतीय जनता पार्टींनी जे राहुल गांधी यांनी संसदेमध्ये जे विधान केलं आहे त्याच्याबद्दल पूर्ण पुण्यामध्ये वेगवेगळे फ्लेक्स लावलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
राहुल गांधींजींनी जे काय लोकसभेमध्ये जे मांडलं ते परत त्यांनी ऐकावं, त्यांना लक्षात येईल. राहुल गांधींनी आज सांगितलं आहे की पंतप्रधान तुम्ही असाल, BJP असेल, RSS असेल, तुम्ही म्हणजे समस्त हिंदू नाही. समस्त हिंदूंना कधीही पटत नाही दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष करणं, दुसऱ्याच्या धर्मावर दबाव टाकणं, कोणाला भीती दाखवणं. हे तुमचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही. आम्ही हिंदू आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण आम्हाला हिंदू धर्माने शिकवलं आहे की आपण सहिष्णुता कसं असावं, दुसऱ्या धर्माला कसं स्वीकारावं, दुसऱ्या धर्माचा कसा मान सन्मान करावं, हे शिकवलं. म्हणून हे सांगण्यासाठी त्यांनी हातामध्ये महादेवाचा फोटोसुद्धा हातात ठेवला होता, अभय मुद्रासुद्धा दाखवली होती की आम्ही हिंदू अभय देतो आणि तुम्ही जे करता, तुम्ही तलवारीच्या जोरावर दुसऱ्या धर्माला दाबण्याचं काम, तुम्ही दुसऱ्या धर्माला जबरदस्तीने भीती दाखवण्याचं काम करता, म्हणून तुम्ही हिंदू स्वतःला म्हणून घेऊ शकत नाही, असं त्यांचं बोलणं होतं.
दुसरं म्हणजे दादा, आज धीरज घाटे यांनी प्रतिक्रिया देते वेळेस असं सांगितलं की अरविंद शिंदे जे माझ्यावर आरोप करतायत ते एकदम वायफळ आरोप आहेत. आधी त्यांनी स्वतः पाहावं ते कसे आहेत आणि नंतर त्यांनी आरोप करावं, असं त्यांनी आरोप केला आहे. काय सांगाल याबद्दल?
घाटेंना सांगा ना, माझ्याबद्दल काहीतरी सांगा. मी सांगितलं तुमच्याबद्दल, अरविंद शिंदे काय तर सांगा ना, मी काय मला कळू दे ना. माझ्या विरोधकांनी सांगावं ना, कुठं बोट ठेवता येत असेल तर मी ऐकायची तयारी आहे. पण मी जर बोलायला लागलो तर घाटे साहेबांना म्हणावं, तुमचे 150 नगरसेवक, तुमचे आमदार, एका एकाच्या खालच्या बुडाची केससुद्धा मला माहिती आहे. मी जर बोलायला लागलो तर तुम्हाला सभागृहामध्ये पण माहिती आहे एकट्याला किती वेळा वाचावं लागलं. म्हणून त्या विषयाकडे जाऊ नका. तो विषय जर मी सुरुवात केला तर अनेकांना अनेक गोष्टीला उत्तरं देता देता तुमची कारकीर्द राजकीय संपेल. म्हणून आता विषय राहुल गांधींचा आहे तर राहुल गांधींचा विषय. आणि मला त्यांना एक प्रश्न विचार, एवढं हिंदू धर्माचे तुम्ही स्वतः पाठीराखे म्हणता, मनोहर भिडेंनी जे काही हिंदू समाजाच्या महिलांचा अपमान केला, साईबाबाबद्दल बोलले, महिलांनी नटून थटून आवरून जायचं नाही, हे मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे? माझ्या संस्कृतीमध्ये माझी बायको असेल, माझी आई असेल, माझी बहीण असेल, जर ती वटसावित्रीची पूजा करत असताना नाकात नथनी घालते, टिकली लावते, नऊवारी साडी घालते, ही माझी संस्कृती आहे. त्याच्यावर मनोहर भिडे ज्या वेळेला टीका करतो तेव्हा तुम्हाला काय साप चावलेला असतो का? तेव्हा तुम्ही काही बोलत नाही का?
मनोहर भिडे ह्या वारकरी संप्रदायामध्ये तलवारी घेऊन घुसतो तेव्हा काय होतं? तेव्हा साप चावलेला असतो तुम्हाला, तेव्हा कुठं झोपलेलं असतं तुमचं हिंदुत्व. म्हणून हे दोघळेपणा जो आहे तुमचा, या पुण्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, देशालाही कळणार आहे. म्हणून हा दोघलेपणा हिंदू समाजाचा सोडून द्या. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण्यांनी बोललं पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे. कोणाला भीती दाखवून दमबाजी करून चालणार नाही आणि स्वीकारणार नाही. राहुल गांधींचं एकच वाक्य, डरो मत.
आता शेवटचा प्रश्न, धीरज घाटेंनी म्हणजे ते म्हणत होते की राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं आहे ते फक्त जे काही पर्टिक्युलर हिंदू सोडून जे दुसरं जे मतदान आहे त्या मतदान मिळवण्यासाठी त्यांनी हे संसदेमध्ये जे विधान केले हे असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल याबद्दल?
आम्ही तुम्हाला हेच विचारतो, तुमचं कोणासाठी आहे? या देशामध्ये वोटिंगचं पोलरायझेशन, ध्रुवीकरण करण्याचं काम तुम्हीच करताय ना. कारण तुमच्या पंतप्रधानाला जाहीर सभेमध्ये बोलावं लागलं, मुस्लिम शब्द वापरावा लागला, हिंदू शब्द वापरावा लागला. तुमच्या खासदारांना अरुण गोविल ज्यांनी रामाची भूमिका केली तो रामाचं चित्र घेऊन फिरत होता. अमित शहानी महादेवाचं गणपतीचं चित्र घेऊन फिरत होता. त्यावेळेला इलेक्शन कमिशन झोपलेलं होतं. तुम्हाला संविधानाप्रमाणे वागायचं असेल तर निवडणुकीमध्ये देवदेवतांचा उल्लेख करता येत नाही, जाती धर्माचा उल्लेख करता येत नाही, पण तुम्ही तो केला. तो कशासाठी केला? घाटेसाहेब थोडीफार दाढी खाजवा आणि प्रश्न स्वतः तुम्हाला मिळतील.
धन्यवाद दादा दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर हे होते congress पार्टीचे शहराध्यक्ष अरविंदजी शिंदे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिलसोबत अमित मुंडिक, पुणे.